J E E Mains, M H T C E T आणि नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर व्हावी आणि त्यांना निर्धास्तपणे आत्मविश्वासाने या परीक्षांना सामोरं जाता यावं, यासाठी शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या संकल्पनेतून युवासेनेतर्फे ऑनलाईन मॉकटेस्टचे आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये या परीक्षा नावनोंदणी पोर्टलचे आज विधानभवन मुंबई येथे अनावरण करण्यात आलं. राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी करून या ऑनलाईन मार्केटमध्ये सहभागी व्हावं, असं आवाहन पूर्वेश सरनाईक यांच्या वतीने करण्यात आलं आहे. या ऑनलाईन मार्केटचे संयोजन युवासेना विद्यापीठ व कॉलेज पक्षप्रमुख सल्लागार महादेव जगताप आणि युवासेना महाराष्ट्र समन्वयक विराज निकम हे करत असून नावनोंदणी करताना कुठलाही अडथळा येत असल्यास Yuvasena mock test two thousand twenty five at the rate Gmail dot com या ईमेल I डीवरती संपर्क साधावा, असं आवाहन युवासेनेतर्फे करण्यात आलं आहे.